आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम जगताप यांच्याविरोधात सांगलीत आंदोलन आमदार पडकर व जगताप यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी अल्पसंख्यांकांना जाणीवपूर्वक वारंवार नाहक त्रास देणाऱ्या ना आमदारांना तात्काळ कारवाई म्हणून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी म्हणून आज सांगली येथे महात्मा गांधी पुत्यासमोर समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांच्या आमदारकी रद्द करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी नाहीतर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल अशी माहिती आंदोलकांच्या वतीने देण्यात आली यावेळी राज पनाळकर सोहेल इनामदार सनाउल्ला बावस्कर हाफिज मोहम्मद अली मुल्ला अकरम शेख टिपू इनामदार आसिफ पठाण जावेद मुल्ला मुदस्सर मुजावर राज शेख अब्दुल रज्जाक तांबोई इब्राहिम बुरजार इब्राहिम बुजगार मुन्ना पठाण निहाल कुरेशी व इतर मान्यवर उपस्थित होते सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज संभाजी आंबेडकर महाराष्ट्र राज्य आहे माझ्या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी निवडून दिल्यात आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होईल असे काही त्यांनी भाषण करतात त्याच्यावर प्रशासन काही एकतर दखल घेत नाही माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडून अशी आमची मागणी आहे आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे आमची समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे जर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली यांची आमदारकी जर रद्द नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा पूर्ण महाराष्ट्राभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू अशा आम्ही सरकारकडं विनंती करतो